अनंत गीते यांच्या शुभेच्छांचा बॅनर, शिवसैनिकाने लावलेल्या बॅनरची माणगाव तालुक्यात चर्चा. रायगड लोकसभा मतदारसंघाची निवडणूक 7 मे रोजी पार पडली. मतदार राजाने आपला मतदानाचा हक्क बजावून पसंतीच्या उमेदवाराला मतदान दिलं आहे. 4 जूनला लोकसभेचा निकाल लागणार आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष सुनील तटकरे आणि शिवसेनेचे माजी केंद्रीय मंत्री अनंत गीते यांच्यात मुख्य लढत मानली जात असतानाच गोरेगाव बसस्थानकाबाहेरील इमारतीवर एका शिवसैनिकाने थेट बॅनर लावून सगळ्यांचे लक्ष वेधले आहे. भावी केंद्रीय मंत्री अनंत गीते बहुमताने विजयी झाल्याबद्दल हार्दिक अभिनंदन, अशा प्रकारचा बॅनर या अतिउत्साही कार्यकर्त्याने निवडणुकीचा निकाल लागण्याआधीच लावला आहे. गीतेंना विजयी झाल्याच्या शुभेच्छा दिल्या आहेत. एवढ्यावरच न थांबता भावी केंद्रीय मंत्री असा उल्लेख सुद्धा केला आहे. निकालाआधीच शुभेच्छा देणाऱ्या या कार्यकर्त्याने स्वतःचा फोटो बॅनरवर लावत निष्ठावंत शिवसैनिक असा उल्लेख केला आहे. तालुक्यात सध्या हा चांगलाच चर्चेचा विषय बनला आहे. धम्मशील सावंत, sanwadmarathilive, Mangaon.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.